फ्रेंड्स, तर आज आपला टॉपिक असणार आहे घरकुल संबंधित, प्रधानमंत्री आवास योजनेसंबंधित आज आपला टॉपिक असणार आहे मित्रांनो. तर मोदी सरकार त तर्फे ही मोठी घोषणा झालेली आहे मित्रांनो घरकुल संबंधित. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे, तरच तुम्हाला व्हिडिओमधला परिपूर्ण माहिती कळेल मित्रांनो आणि तुम्ही घरकुलसाठी अप्लाय करू शकाल. तर त्याच्या आधी तुम्हाला Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करण्याच्या आधी तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघाल, तरच तुम्हाला समोरची संपूर्ण माहिती कळणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत यावर्षी आपल्याला केंद्र सरकारने साडेसहा लाख घरं मंजूर केली होती, ते टार्गेट वाढवण्यात आलेलं आहे. अतिरिक्त तेरा लाख घरं आपल्याला देण्यात आलेली आहेत. एकूण आपण विचार केला तर जवळपास यावर्षी केंद्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातल्या गरिबांकरता, कच्च्या घरात राहणाऱ्यांकरता, बेघरांकरता एका वर्षात वीस लाख घरं देण्याची अनाउन्समेंट आत्ताच केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी केलेली आहे. महाराष्ट्राला मोदी सरकारने दिलेली ही अत्यंत मोठी भेट आहे आणि देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याच राज्याला आजपर्यंत एका दिवसात किंवा एका वर्षात इतकी घरं मिळालेली नाहीत, ती वीस लाख घरं आपल्याला मिळालेली आहेत. खरं म्हणजे आपल्या आवास प्लसमध्ये सव्वीस लाख त्या ठिकाणी लोकांचं रजिस्ट्रेशन आहे. आता ही वीस लाख घरं मिळाल्यामुळे आता फार कमी आपल्याकडे त्या यादीतले बेघर लोक राहतील, जे पुढच्या वर्षी आपण कंप्लीट करू शकू. त्याचसोबत एक अजून महत्त्वाची अनाउन्समेंट त्यांनी केली आहे की पूर्वी सर्वेक्षणामधले जे निकष होते ते निकष देखील आता त्या ठिकाणी डायल्यूट करण्यात आलेले आहेत. ज्यांची नावं सुटली होती आणि जे खरे बेघर आहेत, ते शेतकरी असो, महिला असो, अशा सगळ्यांना नव्या सर्वेक्षणामध्ये त्या ठिकाणी इन्क्लूड करण्यात येणार आहे. ती जी यादी बनेल त्या यादीतल्या लोकांनाही येत्या पाच वर्षामध्ये घरं द्यायची हा निर्णय माननीय मोदीजींनी केलेला आहे आणि तोच संकल्प आज शिवराज सिंग चौहान साहेबांनी या ठिकाणी सांगितला आहे. मी महाराष्ट्राच्या वतीनं माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहानजी या दोघांचेही मनापासून आभार मानतो की आज वीस लाख घरं त्यांनी महाराष्ट्राकरता दिली आहेत.
तर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी आपले डाऊट्स ही या व्हिडिओमध्ये क्लिअर करून दिलेले आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. तर बघा आता, तर बघू शकता मोदी सरकारची महाराष्ट्राला मोठी भेट. तर तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर घरांची घोषणा ही मोदी सरकारतर्फे झालेली आहे मित्रांनो. तर बघू शकता मागील सहा लाख सदतीस हजार एकोणनव्वद घरांची विस्तार. तर इथे एकूण एका वर्षात एकोणीस लाख सहासष्ट हजार सातशे सदुसष्ट घरे ही मोदी सरकारतर्फे बांधून दिल्या जाणार आहे मित्रांनो. तर मोदी सरकारचा संकल्प सर्वात मोठा हक्काचे पक्के घर. तर बघू शकता तुम्ही. तर डॉक्युमेंट कोणते लागणार आहे, तर संपूर्ण प्रोसिजर ही अजून आपण बघणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघायचं आहे आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवाल. तर बघू शकता pradhanmantri aawas yojana ग्रामीण ग्राम विकास विभाग जी आर. तर प्रति लाभार्थी दिले जाणार अनुदान. तर अनुदान बघणार आहे मित्रांनो. तर ग्रामीण भागात ही एक लाख वीस हजार रुपयेपर्यंत तुम्हाला घर बांधण्यासाठी अनुदान दिले जाणार आहे मित्रांनो. तर डोंगरी भागात एक लाख तीस हजार रुपयेपर्यंत तुम्हाला अनुदान मिळणार आहे. तर सदर लाभार्थी निवडीचा अधिकार ग्रामसभेस देण्यात आलेला आहे मित्रांनो. तर लाभार्थी निवड प्रक्रिया, तर सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण सन दोन हजार अकरामधून उपलब्ध झालेल्या प्राधान्यक्रम यादी. तर बघू शकता तुम्ही जनरेटेड प्रायोरिटी लिस्टची माहिती आवास सॉफ्टवर उपलब्ध आहे. तर सदर यांच्या ग्रामसभेपुढे ठेवून त्यातून पात्र लाभार्थीची निवड करण्यात येते. तर प्राधान्यक्रम यादी बेघर, एक खोली लाभार्थी, दोन खोली लाभार्थी याप्रमाणे निश्चित केलेली आहे. प्राधान्यक्रम यादीमधील व्यक्तींची ग्रामसभेद्वारे निवड करण्यात येते मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही. तर करतेवेळी खालील निकषावरील गुणांकानुसार प्राधान्यक्रम देण्यात येते. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब, महिला कुटुंब प्रमुख व सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब आणि पंचवीस वर्षावरील अक्ष अशिक्षित निरीक्षण व्यक्ती असलेले कुटुंब, अपंग व्यक्ती कुटुंब जात शारीरिकदृष्ट्या सक्षम प्रौढ व्यक्ती नाही. तर बघू शकता तुम्ही इथे अपंग व्यक्ती अप्लाय करू शकत नाही मित्रांनो. भूमिहीन कुटुंब ज्यांची उत्पन्न स्रोत मोलमजुरी आहे ते इथे अप्लाय करू शकते. सदरील गुणांकाचे आधारे ग्रामसभा यादी तयार करतील व अशा प्रकारे गुणांचा उतरत्या मांडणीने प्राधान्यक्रम यादी तयार करते येते मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही.
अर्ज कुठे करावा? तर अर्ज तुम्हाला ग्रामपंचायत आणि पंचायत समिती इथे तुम्हाला ऑफलाईन अर्ज नेऊन द्यायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये जाऊन त्याची संपूर्ण माहिती हे जाणून घ्यायची आहे आणि तिथे तुम्हाला कशा प्रकारे डॉक्युमेंट्स द्यायचे आहे त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला तिथे जाऊन जाणून घ्यायची आहे मित्रांनो. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवाल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की कराल आणि आपल्या मित्राला शेअर नक्की कराल मित्रांनो. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.